Audio Jungle. Audio Jungle.
Hey, good morning. Good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics with me. Eighth स्टँडर्डचा एक छान नवीन इंटरेस्टिंग लेसन Compound interest मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. Compound interest काय आहे, सिम्पल इंटरेस्ट काय आहे, त्या दोघांमध्ये काय डिफरन्स आहे, हे सगळं बघितलं आपण मागच्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत Compound interest. कंपाऊंड इंटरेस्टवरती हे एक्झाम्पल कसे सॉल्व्ह करायचे आणि तुमच्या पुस्तकामध्ये जो एक्सरसाइज आहे फोर्टीन पॉईंट वन हा एक्सरसाइज आज आपण सॉल्व्ह करून घेणार आहोत. But student, we have to use the formula for finding the compound interest. आता हे Compound interest फाइंड करायचं असेल तर एक फॉर्म्युला आहे, तो फॉर्म्युला कसा तयार झाला, त्याच्यामध्ये मिनिंग कसं आहे हे तुम्हाला मी समजावून सांगते. सो फॉर्म्युला अशा पद्धतीचा आहे, A is equal to P one plus R upon hundred raise to N. हा फॉर्म्युला यूज करून तुम्हाला फाइंड करायचं आहे Compound interest. मग आता याच्यामध्ये A for amount, A is equal to amount, he amount पहिले आपल्याला काढून घ्यावे लागणार आहे. कशासाठी? Compound interest फाइंड करण्यासाठी. पी फॉर प्रिन्सिपल, जी आपण बॉरो केलेली रक्कम आहे किंवा आपण लोन म्हणून दिलेली रक्कम आहे ती पी फॉर प्रिन्सिपल असणार आहे. R, all of you know very well, R for rate of interest, and N, all of you know very well, N is for number of years, number of years. So तुम्हाला I think हा जो कंपाऊंड अमाऊंटचा फॉर्म्युला आहे तो समजला असेल. मग आता हा अमाऊंटचा फॉर्म्युला यूज करून तुम्हाला फाइंड करायचा आहे Compound interest. मग compound interest is equal to, what is the formula? That is amount minus principal. What is the formula for compound interest? एखाद्या एक्झाम्पलमध्ये तुम्हाला असं पण दिलेलं असणार आहे, अमाऊंट दिलेलं असणार आहे, प्रिन्सिपल दिलेला आहे आणि Compound interest फाइंड करायला लावणार आहे. पण काही एक्झाम्पल्समध्ये तुम्हाला फक्त प्रिन्सिपल, रेट ऑफ इंटरेस्ट आणि पी आर एन दिलेलं असणार आहे. मग त्याच्यावरून तुम्ही अमाऊंट फाइंड करणार आणि मग Compound interest फाइंड करायचे. चला आपण बघूया फटाफट fourteen point one. So students, तुमच्या बुकमध्ये पेज नंबर नाईन्टी वरती हा टेबल दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. हा टेबल आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला काय फाइंड करायला लावले त्यांनी? Compound interest फाइंड करायला लावलेला आहे by using our formula. So let's see the first example. So student, here is the first example. काय दिलेलं आहे आपल्या फर्स्ट एक्झाम्पल मध्ये? अगदी सिम्पल आहे. तुम्हाला प्रिन्सिपल दिलेला आहे, त्यानंतर तुम्हाला रेट दिलेला आहे five P C P A. What is the full form of P C P A? तुम्हाला मी अगोदरच्या लेक्चरमध्ये पण सांगितलं होतं की पीसीपीए चा मिनिंग आहे पर सेंट पर ॲनम, दर साल दर शेकडा असं मिनिंग आहे. आणि एन दिलेला आहे टू इयर्स. मग आता आपल्याला काय करावं लागेल?
त्यांनी काय फाइंड करायला लावलंय? Compound interest तुम्ही फाइंड करा असा तुमचा प्रश्न आहे. मग आता हे Compound interest फाइंड करण्यासाठी पहिले मी तुम्हाला काय सांगितलं, आपल्याला अमाऊंट फाइंड करावं लागणार आहे. So what is the formula for amount? Yes, that is P in bracket one plus R upon hundred raise to N. We have to write down first down first this formula. हा फॉर्म्युला लिहून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये व्हॅल्यू पुट करूया. पी पी फॉर प्रिन्सिपल किती आहे आपलं? टू थाउजंड रुपीज आपण टाकून घेऊया. वन प्लस आर किती दिलेलं आहे तुमचं? फाय दिलेलं आहे, त्याच्यामुळे आपण इथे फाय घेऊया. इथे आपण हंड्रेड घेऊया. नंबर ऑफ इयर्स तुम्हाला किती दिलेले आहे? टू, म्हणून इथे टू लिहून घेऊया. आता पुढे काय करायचं बघा, आता हे टू थाउजंड आपण ॲज it is इकडे लिहून घेतले. आता याचं जे आहे याचं तुम्हाला काय करावं लागणार आहे? कन्व्हर्जन करावं लागणार आहे. मग तुम्ही फिफ्थ स्टँडर्डला, सिक्स स्टँडर्डला असताना असं शिकले असाल, टू वन बाय थ्री याचं फॉर्मेशन कसं करायचं, मिक्स फ्रॅक्शनचं कसं कन्व्हर्जन करायचं. मग आपण याचा आणि याचं मल्टिप्लाय करतो आणि याचं प्लस करत असतो. थ्री टू जा सिक्स, हा सिक्स प्लस वन सेवन, म्हणजे तुमचा आन्सर काय आला? सेवन अपॉन थ्री. तसंच eleven five raise to two जर आलं तर काय करणार? याचा याचा गुणाकार इलेव्हन इंटू टू आणि त्याच्यामध्ये हे वरचं प्लस करत असतो. डिनॉमिनेटर आपण ॲज it is लिहित असतो. मग इलेव्हन टू जा twenty two, twenty two plus five twenty seven आणि ट्वेंटी सेवन बाय टू. अशा पद्धतीने इथे पण आपल्याला काय करावं लागणार आहे? कन्व्हर्जन करावं लागणार आहे. मग कन्व्हर्जन कसं येईल बाळांनो? हंड्रेड वन जा hundred, okay, hundred plus five is equal to hundred and five upon hundred raise to two. अशा पद्धतीने आपण इथे कन्व्हर्जन करूया आणि आता आपण हे एक्झाम्पल सॉल्व्ह करूया. मग आता इथे बघा, इथे काय येईल तुमचं? Two thousand as it is. आता इथे स्क्वेअर आहे म्हणून आपण one hundred and five upon hundred and one hundred and five upon hundred हे टू टाइम्स अशा पद्धतीने लिहून घेऊया. लिहून घेतल्यानंतर बघा कॅल्क्युलेशन खूप सोपं आहे, लक्ष द्या सगळ्यांनी. पहिले आपण हे दोन झिरो कट करूया. बघा इथे दोन झिरो तुमचे कट झाले, ठीक आहे. त्यानंतर अजून एक झिरो कट होतं इथे बघा, हा एक झिरो कट झाला आणि हा एक झिरो कट झाला. आता उरलेलं जे आहे व्हॅल्यू आपण इकडे लिहून घेऊया. सो आता आपण इथे उरलेल्या व्हॅल्यू लिहून घेऊया. मग इथे काय उरलाय तुमचा? It is two into one hundred and five into one hundred and five upon ten. मग आता तुम्ही इकडे बघा अजून एक भाग देऊ शकता तुम्ही, टू वन जा टू, टू फाय जा टेन, अशा पद्धतीने पण भाग देऊ शकतात. आणि ह्या फायने वन हंड्रेड अँड फायला पण भाग देऊ शकतात. फाय वन जा फाय, फाय टू जा टेन. शॉर्ट सिम्पलेस्ट फॉर्म जास्त करून घ्या म्हणजे तुम्हाला जे कॅल्क्युलेशन करायला सोपं जाणार आहे. सो फाय वन जा फाय, फाय टू जा टेन आणि फाय वन जा फाय. मग उरलं काय शेवटी तुमचं? शेवटी उरलेलं आहे one hundred and five into twenty one. So आपण इथे करणार आहे याचं कॅल्क्युलेशन. आता इथे आपण याचा गुणाकार करून घेऊया. गुणाकार हा व्यवस्थित करायचा आहे, काही विद्यार्थ्यांना गुणाकार करायचा खूप कंटाळा येतो, तसं करायचं नाही. ट्वेंटी वन फाय जा one hundred and five, so इथे पाच उरले, हातचे तुमचे दहा आले. ट्वेंटी वन झिरोचा झिरो म्हणून झिरो आणि हा याच्यातला जो हातचातला झिरो आहे त्याच्या इथे आपण हा झिरो लिहिला आणि हा हातचा इकडे परत दिला. Twenty one one जा twenty one, twenty one plus one twenty two. So अशा पद्धतीने आपला गुणाकार किती आलेला आहे? टू टू झिरो फाय, म्हणजे दोन हजार दोनशे पाच हा तुमचा आलेला आहे गुणाकार आणि हीच आहे तुमची अमाऊंट. इथे आपल्याला आपली अमाऊंट मिळालेली आहे. So amount is equal to two thousand two hundred and five हे आपल्याला दोन मार्काच्या प्रश्नाचं इथे उत्तर मिळालेलं आहे. हं, अजून दोन मार्काचं आपल्याला सोडवायचं आहे किंवा तीन मार्काला जर प्रश्न आला तर इथे दोन मार्काचं हे झालं आणि अजून एक मार्काला आपल्याला Compound interest फाइंड करायचं आहे. आता तुम्हाला सांगितलं Compound interest कसा फाइंड करणार, कंपाऊंड इंटरेस्टचा फॉर्म्युला लिहा. Compound interest is equal to what is amount minus principal. हा फॉर्म्युला तुम्हाला काय करायचा इथे परत यूज करायचा आहे. मग आता अमाऊंट ऑलरेडी तुमची आलेली आहे, किती आलेली आहे? टू टू झिरो फाय he amount आलेली आहे. प्रिन्सिपल काय आहे तुमचं? Two thousand. Okay, so two thousand आपण इथे लिहून घेतले आणि इकडे मायनस करा. हं, इथे शॉर्टकटमध्ये two two zero five minus two thousand जर आपण इथे केलं तर काय किती येणार आहे तुमचं? Two hundred and five. Two hundred and five rupees. This is your compound interest. So I think तुम्हाला कुठलंही एक्झाम्पल दिलं असेल तर Compound interest अशा पद्धतीने फाइंड करायचं आहे. मग एक्झाम्पल काय होतं, समजा टू थाउजंड रुपीज आपण बँकेतून घेतले पाच पर्सेंट रेटने टू इयर्ससाठी, तर बँकेला आपल्याला अमाऊंट ही दोन वर्षांनी किती द्यावी लागणार आहे? दोन two thousand two hundred and five. आणि नंतर आपल्याला Compound interest Compound interest किती द्यावा लागणार आहे, ही फक्त अमाऊंट, Compound interest आपल्याला two hundred and five rupees extra आपल्याला बँकेला दोनशे पाच रुपये हे पे करावे लागणार आहे, कारण बँकेला आपल्या बँकेने आपल्याला ती वापरायला दिली आहे म्हणून. सो I think compound इंटरेस्टचं हे फर्स्ट एक्झाम्पल तुम्हाला समजलं असेल. Let's see the next example. So student, this is our second example. नेहमीप्रमाणे बघा, तुम्ही फर्स्ट जे एक्झाम्पल आहे ते तुम्हाला आता इझिली सॉल्व्ह करता आलं असेल. आता ते सेम टू सेम आपल्याला हे सेकंड एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं आहे. मग आता नेहमीप्रमाणे आपण फर्स्ट काय करणार आहोत, अमाऊंट फाइंड करणार आहोत. So first write down the formula. तुम्ही पण माझ्यासोबत हा फॉर्म्युला लिहून घ्यायचा आहे. P one plus R upon hundred raise to N हा फॉर्म्युला पटापट लिहून घ्यायचा आणि मग याच्यामध्ये व्हॅल्यू पुट करा. So what is our P? P is a five thousand. Okay, so one R, what is our R? Here is eight upon hundred and N, what is N? Three. मग आता कन्व्हर्जन करून घेऊया. So five thousand as it is लिहिणार. इथे कन्व्हर्जन कसं करणार? Hundred into one, hundred one जा हंड्रेड, हंड्रेडमध्ये जर आपण एट मिळवले तर एकशे आठ येणार आहे. So one hundred and eight upon hundred अशा पद्धतीने इथे हे कन्व्हर्जन झालेलं आहे. मग आता इथे थ्री टाइम्स मल्टिप्लिकेशन आहे म्हणून आपण काय करणार, याचा तीन वेळा गुणाकार करणार आहोत. So five thousand into one hundred and ten upon hundred, तीन वेळा लिहायचं आहे अशा पद्धतीने.
हे दुसऱ्यांदा लिहिलं आणि अजून एकदा आपण इथे ह्या पद्धतीने लिहून घेणार आहोत. सिम्पल, ही स्टेप तुम्हाला समजली असेल. आता काय करायचं, झिरो कट करायचे आहे. इथले हे दोन झिरो कट झाले, इकडचे दोन झिरो कट झाले. त्यानंतर अजून काय, इथे अजून एक झिरो शिल्लक आहे, हा पण झिरो तुम्ही इथे कट केला. ठीक आहे, मग राहिलं काय, राहिलेलं आपण इकडे इकडच्या साईडला लिहून घेऊया. ओके, सो काय राहिलेलं इथे तुमचं, five into one hundred and eight into one hundred and eight upon ten into one hundred and eight upon hundred, अशा पद्धतीने हे शिल्लक राहिलेलं आहे. पण आता तुमच्या अजून एक लक्षात येईल की इथे भाग जातोय, फाय वन जा फाय, फाय टू जा टेन, भाग जातोय. परत सिम्पलेस्ट फॉर्म करू शकतो. परत ह्या टू ने वन हंड्रेड अँड एटला भाग जातोय कारण शेवटी आठ आहे. दोनची कसोटी सगळ्यांना माहिती आहे, टू ची test, the numbers having zero two four six eight. Okay, so eight आहे म्हणून टू वन जा टू, टू फाय जा टेन अँड टू फोर जा एट. मग राहिलं काय तुमचं बाळांनो इथे, इथे राहिलेलं आहे fifty four into one hundred and eight and one hundred and eight. परत एकदा आता आपण करणार आहोत याचा सिम्पली मल्टिप्लिकेशन आणि अपॉन हे हंड्रेड सुद्धा इथे राहिलेले आहे. So let's do fast calculation. So अशा पद्धतीने हे आलेलं आहे आपलं मल्टिप्लिकेशन. फास्टमध्ये तुम्ही हे मल्टिप्लिकेशन बघितलं, six two nine eight five six upon आपल्याला आहे वन हंड्रेड. मग आता इथे वन हंड्रेड आहे म्हणून आपण काय करणार आहोत, दोन घरानंतर इथे काय करणार आहे, पॉईंट देणार आहे. So your answer is six two nine eight five six हे लिहून घ्या. टू इथे हंड्रेड आहे म्हणून वन टू टू डिजिट नंतर इथे आपण दिलेलं आहे पॉईंट आणि हे आलेलं आहे आपलं amount. So what is your amount? Your amount is what? Six two nine eight point fifty six. This is your amount. आणि आता आपण फाइंड करणार आहोत compound interest. So compound interest परत चला लिहूया formula. Compound interest is equal to amount minus principal. So your amount is six two nine eight point fifty six minus your principal is five thousand. आपण काय करूया, याचं सबस्ट्रॅक्शन करूया. इथे आपण खाली सबस्ट्रॅक्शन करून घेऊया अशा पद्धतीने. Six two nine eight point fifty six minus five thousand. Five thousand इथे लिहिणार, इथे काहीच नाही म्हणून इथे इथे झिरो झिरो लिहून घेणार. सो फिफ्टी सिक्स, इथे एट, इथे नाईन, इथे टू, इथे one. So what is your compound interest? One two nine eight point fifty six. This is your compound interest. अशा पद्धतीने आलेला आहे तुमचा compound interest. So I think compound interest कसा फाइंड करायचा हे तुम्हाला नक्की समजलं असेल. Let's see the next example. So student, this is Last example in fourteen point one. अजून याच्यामध्ये वर्ड प्रॉब्लेम पण दिलेले आहे, पण हे वर्ड प्रॉब्लेम आपण बघणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. फर्स्ट आपण हे थ्री एक्झाम्पल्स बघणार आहोत. नेहमीप्रमाणे तुम्हाला सेम एक्झाम्पल, पहिले जे दोन एक्झाम्पल मी सॉल्व्ह करून दाखवले त्या पद्धतीनेच दिलेलं आहे. तुम्हाला प्रिन्सिपल दिलेला आहे, रेट दिला आहे, नंबर ऑफ इयर्स दिलेला आहे. नेहमीप्रमाणे काय करणार तुम्ही, आपला जो फॉर्म्युला आहे तो अशा पद्धतीने फास्ट पैकी लिहून घ्या. आता तुम्ही घाबरून जाऊ नका, इथे तुम्हाला सेव्हन पॉईंट फाईव्ह दिलेला आहे, पॉईंट पाहून बिलकुल घाबरायचं नाही, सेम कॅल्क्युलेशन करायचं आहे. पहिले तुमचं जे प्रिन्सिपल आहे, किती आहे principal, four thousand as it is तुम्ही लिहायचं आहे. वन अपॉन आर जो आहे तुमचा सेव्हन पॉईंट फाईव्ह घ्यायचा आहे अपॉन हंड्रेड आणि रेस टू टू हे अशा पद्धतीने घ्यायचं आहे. मग आता याचं कन्व्हर्जन कसं करायचं हे बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न हा पडत असेल, तो घाबरायचं नाहीये. याचं कन्व्हर्जन मी तुम्हाला इकडे करून दाखवते. पुढचं एक्झाम्पल मात्र पूर्ण डिटेलमध्ये तुम्ही सोडवायचं आहे. मग अमाऊंट किती आला आहे तुम्ही मला लिहायचं आहे कमेंट बॉक्समध्ये, आणि त्याच्यानंतर Compound interest किती आला ते सुद्धा तुम्ही मला लिहायचं आहे या एक्झाम्पलचं कमेंट बॉक्समध्ये. फक्त मी तुम्हाला याचं कन्व्हर्जन इथे करून दाखवते. सो आता याचं कन्व्हर्जन आपण जर केलं मग काय येणार आहे तुमचं, बघा इथे मी तुम्हाला परत एकदा डिटेलमध्ये करून दाखवते, घाबरायचं काही काम नाही. सो बघा इथे हे अशा पद्धतीने आहे, वन प्लस मग हंड्रेड वन जा hundred plus seven point five upon hundred, मग हंड्रेड किती झालेलं आहे, one hundred and seven point five जाणार होणार आहे तुमचं, one hundred and seven point five upon hundred. So अशा पद्धतीने तुमचं कन्व्हर्जन होणार आहे. आणि मग तुमचं इथे four thousand into one hundred and seven point five upon hundred raise to two. मग तुम्ही याचा काय करणार, दोन वेळा गुणाकार करणार, four thousand into one zero seven point five upon hundred into one zero seven point five upon hundred. आणि पुढचं कॅल्क्युलेशन झिरो कसे कट करायचे हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, ते आपण बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय स्टुडंट्स.